जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबेगाव येथे उत्साहात बालदिंडी साजरी. आज बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबेगाव यांच्या वतीने बालदिंडीचे आयोजन करण्यात आले. यावेळी आंबेगावचे विद्यमान सरपंच सुशीलकुमार दळवे सर, उपसरपंच नानासाहेब साळुंके व सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष डॉक्टर आनंद सुरवसे, उपाध्यक्ष सौ राणी मुटकुळे व सर्व पालक, शिक्षक प्रेमी ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष शहाजी आबा दळवे, शिवाजी आबा दळवे, बाबासाहेब केंडे व भजनी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुले सुंदर वारकरी पोशाखात आली होती. मुलांनी भक्तिगीतावर सुंदर असे नृत्य व वारकरी पाऊल सादर केले. महिला भगिनींनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवत फुगडी खेळल्या गेल्या. पुरुष मंडळींनीही फुगड्या सादर केल्या व भजनी मंडळांनी अभंग सादर केले. महाप्रसाद, केळी व चिप्सचे वाटप बालाजी भुसारे यांच्या वतीने करण्यात आले. दिंडी यशस्वी करण्यासाठी सहकार्य करणाऱ्या ज्ञात अज्ञात अशा सर्वांचे शाळा व शाळा व्यवस्थापन समिती आंबेगाव यांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले.